आमच्यापेक्षा फरक पडला पण.
फुटवं प्रत्येक ह्याच्यातनं फुटवं निघायला लागलं. आता लांबलं नाही एकदा फुटवं मग झालं तयार प्लॉट.
फवारणी कशी केली आपण बुडापासून दोन्ही बाजू.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मोहोळ तालुक्यातील तेलंगवाडी या गावामध्ये एका ढोबळी मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर त्या ढोबळी मिरचीला आपली जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती. त्यानंतर त्या ढोबळी मिरचीमध्ये काय बदल जाणवला आपण शेतकरी दादांकडून ऐकून घेऊया. प्रथमतः आपली ओळख सांगा शेतकऱ्यांना.
लक्ष्मण भागवत बारवे, मुक्काम पोस्ट तेलंगवाडी, तालुका मोहोळ.
तर आपण आपल्या ढोबळी मिरचीसाठी आमची टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी ठरवलं. त्या अगोदर आपल्या ढोबळी मिरची ढोबळी मिरचीमध्ये काय तुम्हाला अडचण काय होती, प्रॉब्लेम काय होता?
सेटिंग कमी होती आणि प्लॉट पिवळा पडला होता.
प्लॉट पिवळा पडला. त्यानंतर आम्ही तुम्हाला सुप्रिमो आणि कॅल्शिओ हे फवारण्यासाठी दिलं.
हां,
ह्या ह्या फवारणी घेतल्यानंतर काय आपल्याला काय बदल जाणवला आपल्या प्लॉटमध्ये?
ही फवारणी केल्यानंतर दोनच दिवसात काळोखी याला दिसायला लागली, यायला लागली.
काळोखी यायला चालू झालं.
हां
त्यानंतर हे फवारणी घेतल्यानंतर आपण त्यानंतर तुमच्या कळीसाठी सेटिंगसाठी हे रिबुस्टर आणि कॅल्शिबोची अजून एक फवारणी दिली.
हां,
ही फवारणी किती दिवस झालं घेतली?
तीनच दिवस झाले ही फवारणी घेऊन.
तीन दिवस. त्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला त्यामध्ये?
आता फरक जाणवायला लागला आहे थोडा आता तीन दिवसात.
म्हणजे सेटिंगमध्ये कळीमध्ये तुम्हाला फटक फरक जाणवला.
हां हां,
हा प्लॉट ढोबळी मिरचीचा किती एकरचा आहे?
पाऊण एकर आहे.
किती झाडं बसले यातमध्ये?
नऊ हजार.
नऊ हजार. तर हे जे ह्याच्यानंतर तुम्ही ह्याचा रिझल्ट घेतला, त्यानंतर आपण हे जमिनीतून सोडण्यासाठी सॉइलमेट दिलं.
हां हां,
हे सॉइलमेट किती किती दिवस झालं सोडून?
हे पण तीनच दिवस झाले.
तीन दिवस. त्यानंतर ह्या ह्याच्यानंतर काय बदल जाणवला का तुम्हाला तीन दिवसामध्ये?
हे जरा दिसायला लागले जरा खालनं का फुटवा निघायला लागलाय.
म्हणजे ह्याच्या हे सोडल्यानंतर तीनच दिवसात तुम्हाला फुटवा निघायला चालू झाला.
हां
आपण बघू शकतो शेतकरी बांधवांनो, हा फुटवा निघायला सेटिंग चालू झालेला आहे.
चालू आहे आत्ता फोटो.
आता नवीन तीनच दिवस झाले सोडून, त्यानंतर फुटवा चालू झालेला आहे.
हम्म, डोळे पण फुगले. ओके.
तर ही टेक्नॉलॉजी वापरून आपण समाधान आहोत.
हा, एकदम समाधान.
तर इतर शेतकरी आपले ढोबळी मिरची उत्पादक आहेत, त्यांना आपला काय सल्ला असेल या औषध आमच्या टेक्नॉलॉजीबद्दल?
हे औषधं चांगले आहे, ते वा वापरायला काय हरकत नाही. म्हणजे मला तर त्याचा रिझल्ट आलेला आहे चांगला.
आपण म्हणजे तुम्हाला रिझल्ट जबरदस्त आलेला आहे.
हम्म, हम्म.
तर आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल आपले आभार.
ओके, धन्यवाद.